कडावमध्ये गाडी झाली होती आमची. झाली म्हणजे अपोजिट गाडी, आता नाव नाही सांगत तुम्हाला.
पण डावलण्याचा जो कार्यक्रम आहे तो होणार का?
नाही, 100% बैल आता.
नमस्कार मित्रांनो, गाडा मालक या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत लक्षासोबत आणि किनवलीचा किंग शीलचा लक्षा म्हणून एक नामवंत असा महादेवाचा नंदी गुलाल प्राप्त झालेला आहे. दादा, तुमची ओळख सांगा.
माझं नाव शुभम बांगर आणि हा बैल लक्षा बैल दीपक शेठ बांगर किनवली शील यांच्या नावाने पळतो आणि तुप्पन ग्रुप किनवली शील यांच्या नावाने पळतो.
आज तर लक्षाने बिंजोडच्या मैदानामध्ये, कलम बोरीच्यावाडी मैदानामध्ये गुलाल प्राप्त झालेला आहे. काय सांगाल आज गुलालाबद्दल?
काय नाही, खूप छान झाला, आनंद आहे आज आम्हाला. बऱ्याच दिवसांनी आम्ही बैल आणला, घरच्या गाडी चांगली पळाली आणि चांगला गुलाल झाला आम्हाला.
कसं काय नियोजन आज घरचेच साज घडून आला?
काय नाही, बैल थोडा बैठी होता बरेच दिवस, पण बोललो का चला रात्रीतून झाला ना घरचीच गाडी पळवायची, ते झाला ठरलं.
काय सांगाल लक्षाबद्दल? कारण लक्षाने तर पूर्ण शहापूर तालुका गाजवलेला आहे. शहापूर, मुरबाड, कर्जत, भिवंडी, काय सांगाल?
काय नाही, लक्ष बोलायचं म्हणजे चांगलाच बैल पळतो, कारण बैल चांगला, ज्यांनी चांगला नाव केलं लक्षाने, चांगला अभिमान आहे आम्हाला लक्षाचा. चांगला म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेला तिथं म्हणजे कधी असं नाराज नाही करत बैल.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे आणि सहकारीसुद्धा सोबत आहेत. छोटे मालक, त्यांना सुद्धा विचारा. दादा, तुमची ओळख सांगा.
माझं नाव अभय दीपक बांगर, किनवली शील.
आज बिंजोडचा मैदान कलम बोरीच्यावाडी, खूप चांगला असं लक्ष गुलाल प्राप्त झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरचा साज पळालेला आहे. काय सांगाल घरच्या साजाबद्दल?
हा, रात्रीच आम्ही नियोजन केलं असं का मग घरचीच गाडी पळवू म्हटलं, काय दुसऱ्यांचा पायऱ्या मागण्यापेक्षा आपली घरचीच गाडी चांगली पळते म्हणून मग घरचीच पळवली असं.
दादा, मध्यमकाली लक्ष बॅकफुटला गेला होता, खूप असे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले होते, काय सांगाल?
लक्ष जरा बिमार होता म्हणून जरा बॅक फुटला होता, आता परत त्यांनी कमबॅक केलेलं आहे. त्या पैऱ्याला पण खूप
आणि मागील बॅकफूटच्या कालामध्ये खूप अडचणी पैराला येत होत्या, काय सांगाल?
येत होत्या त्या टायमाला बैल बिमार होता जरा, म्हणून पैऱ्याला अडचण येत होत्या. आता काय नाही, आता बैल झाला क्लिअर झाला, आता आला व्यवस्थित रुटीन.
आज लक्षाने खूप चांगला असं एक किनवली पट्ट्याचं नाव एकदम गाजून असं दाखवलेलं आहे आणि खूप असं लक्ष नाव करतोय, शहापूर तालुक्याचं नाव एक वरच्या लेवलला लौकिक करतोय, काय सांगाल?
खूप आनंद आहे आम्हाला, अभिमान आहे आमचा बैल असा चांगला पळतो, गुलालात राहतो, खूप अभिमान आहे आम्हाला त्याचा.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे आणि छोटे सहकारी आहेत त्यांना सुद्धा विचारू. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव सुमित भोईर.
काय वाटतं आजच्या गुलालाबद्दल?
आज काय चांगली गाडी झाली, मस्त बैल पण मस्त पळाला, भारी वाटला.
आज बिंजोडचा मैदान आहे, कसं वाटतंय?
एक नंबर, चांगली गाडी पण पळाली, मस्त झाली, गुलाल राहिला बैल.
बघा मित्रांनो, सहकारी सुद्धा आहेत, खूप आनंदी आहेत आणि मालकसुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारा. दादा, लक्षाचा असा इतिहास सांगा एखादा की तुम्हाला त्या मैदानामध्ये एक असा आनंद त्याने करून दाखवला.
कडावमध्ये गाडी झाली होती आमची.
झाली म्हणजे अपोजिट गाडी, आता नाव नाही सांगत तुम्हाला, चांगली गाडी पळाली होती ना, लक्षाने अंतरात गाडी मारली होती ती, असं टॉपची गाडी मारली होती.
मागील कालामध्ये लक्ष टॉपमध्ये तर होताच, पण बॅकफुटला गेल्यावर पैराच्या खूप अडचणी येत होत्या.
हा, भरपूर अडचणी झाल्या आणि म्हणजे जास्त अडचणी झाल्या. त्यानंतर आम्ही थोडा स्ट्रगल केला, बैलावर जरा लक्ष दिलं, जरा मेहनत घेतली, त्यानंतर परत बैल परत रुटीनला आणला आणि आता जरा चांगला आला रुटीनला. आता बघू मोठा नियोजन करू जरा.
कुठून घेतला होता दादा लक्ष?
बैल हा नाशिकमधून घेतला होता मी.
काय रुपयाला खरेदी झाली होती?
किंमत काय आता काही सांगू शकत नाही, पण चांगला म्हणजे केला होता, चांगल्या रकमेला घेतला होता. भरपूर नाव केलं बैलाने आम्हाला. आता 2 वर्ष झालं बैलाला घेतलेलं. बैल चांगला म्हणजे बारीक घेतला होता आम्ही, 4 दात घेतला होता बैल. आता झाला म्हणजे बैल चांगला पळतो, म्हणजे चांगलं हे केलं, नाव घेतलं.
आज आगला वेगळा असा तुमचा घरचा साज आहे, खूप असा वेगळाच दिसतोय. काय सांगाल? खूप चांगला असा त्याने गाडी जुलून पळून दाखवली.
हा चांगला वासरू पळतो, घरचा आहे, घरच्या गाईचा वासरू आहे तो, चांगला वासरू पळतो. आता आम्ही बघितला दुसरा कोणाकडे मागायचा तर आपली घरचीच गाडी चांगली पळेल आणि हा बैल शहाणा आहे, हा त्याला बरोबर आणतो खेळवत, मग चांगली गाडी पळाली असं.
दादा, खूप छान असं घरचा साज आज पळवलेला आहे आणि लक्ष कुठल्या बैलासोबत पळावा काय सांगाल? कुठल्या बैलाच्या सोबत पळण्याची इच्छा आहे?
काय ना आता बैल बघू, आता कोणी दिला तर म्हणजे चांगल्याच बैलात पळू असं. मग समोरची बरीच जणं म्हणजे हे करतात ना, अशी लवकर म्हणजे देत नाही बैल असं. आम्हाला भरपूर अपेक्षा आहे का याच्यासोबत पळावं त्याच्यासोबत पळावं, पण देत नाही म्हणजे अशी काही बोलतात आता देऊ नंतर देऊ, 2-3 नियोजन झालं असं बोलतात, मग काही असंच.
बघा, दादांना सुद्धा विचारूया. दादा, काय वाटतंय?
काय नाही, आमची तर खूप अपेक्षा आहे का चांगल्या पैऱ्यात पळायची, पण जरा डावलतात आमच्या बैल. आमचा बैल पळत असून आम्हाला डावलतात जरा पैऱ्यासाठी. का डावलतात काय समजत नाही.
बघा मित्रांनो, पैरासाठी तर खूप अडचणी येतात आणि टॉपमध्ये पळणारा महादेवाचा नंदी आहे, पण डावलला जातोय. पण डावलण्याचा जो कार्यक्रम आहे तो होणार का?
नाही, 100% बैल आता याच्या पुढे टॉपच्याच पैऱ्यात पळताना दिसणार. आता जरा आमची सध्या बैल बिमार होता म्हणून जरा त्याला आम्ही स्ट्रगल करत होता थोडा. आता याच्या पुढे बैल टॉपच्याच पैऱ्यात पळताना दिसणार.
बघा,
त्याच्याचमुळं आम्ही घरची गाडी पळवली आज.
घरचा साज जो आज पळालेला आहे, काय नाव आहे सांगा जरा.
याचं नाव रॉकेट आहे. हा आमच्या घरच्याच गायचा वासरू आहे, रॉकेट नाव आहे त्याचं.
रॉकेट असंच का? रॉकेट म्हणजे रॉकेटच, कारण रॉकेट जो उडणार आहे त्याच्यासारखाच आज त्याने काम करून दाखवलं.
रॉकेट रॉकेट. हो नक्कीच, 100% तसंच निघतो तो खालून, कारण तो लक्षाला खाली पळणार, खाली लक्षाला पळणं म्हणजे का कोणाचं पण काम नाही. तो लक्षाला सारखा पळतो खाली, म्हणून त्याचं नाव आम्ही रॉकेटच ठेवलेले.
बघा मित्रांनो, छोटा पॅकेट मोठा धमाका आणि रॉकेट आपल्या लक्षासोबत आज पळालेला आहे. खूप चांगली अशी गाडी पळाली. दादा, येणाऱ्या पुढच्या नियोजनामध्ये कसा पायरा दिसणार?
काय नाही, चांगल्याच पायऱ्या दिसेल लक्ष याच्या पुढे, बघू आता.
खूप छान असं दादांनी सांगितलं आणि आजच्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
धन्यवाद धन्यवाद. तुमचे पण सर्वप्रथम धन्यवाद. आमची आजपर्यंत बाईट कोणी घेतलेली नाही, पहिलीच बाईट तुम्हीच घेता आमची, त्याच्याबद्दल तुमचे पण धन्यवाद. <laughs>
धन्यवाद. जर मित्रांनो, ही सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.
तुम्ही.